नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नवी मुंबईतील श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्टचे अध्यक्ष संतोष सुतार यांच्या सौभाग्यवती आणि ट्रस्टच्या खजिनदार सौ रेखा संतोष सुतार यांच्या 50वा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा स्वामी सेवेकरांच्या वतीनं जुईनगर येथील श्री स्वामी समर्थ मठात साजरा करण्यात आला. या प्रसंगी रेखा सुतार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरिता ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष संतोष सुतार, सचिव प्रदीप पाटील सर, स्वामी सेवेकरी तसेच रेखा सुतार यांचे कुटुंबीय, नातेवाईक आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. पाहुयात या 50व्या अभिष्टचिंतन सोहळ्याची काही क्षणचित्रे.
लाभावे दीर्घायू तुम्हाला भावे लाभावे दीर्घायू. रेखा वहिनी हो, happy birthday to you. रेखा वहिनी हो, हॅपी बर्थडे टू you. वाढदिवसाच्या हर्षाला येऊ आम्ही दर वर्षाला. वाढदिवसाच्या हर्षाला येऊ आम्ही दर वर्षाला. तुमचे कौतुक कौतुक किती करू, तुमचे कौतुक कौतुक किती करू. रेखा वहिनी हो, happy birthday to you. रेखा वहिनी हो, हॅपी बर्थडे टू you. उत्कर्षाने फुलवित बुद्धी, उत्कर्षाने फुलवित बुद्धी, लाभो तुम्हाला सुख समृद्धी, लाभो तुम्हाला सुख समृद्धी. फुलापरी नित्य फुलावे तुम्ही, फुलापरी नित्य फुलावे तुम्ही. रेखा वहिनी हो, happy birthday to you. रेखा वहिनी हो, हॅपी बर्थडे टू you. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. उत्कर्षाने फुलवित बुद्धी, उत्कर्षाने फुलवित बुद्धी, लाभो तुम्हाला सुख समृद्धी, लाभो तुम्हाला सुख समृद्धी. फुलापरी नित्य फुलावे तुम्ही, फुलापरी नित्य फुलावे तुम्ही. रेखा वहिनी हो, हॅपी बर्थडे टू you. रेखा वहिनी हो, हॅपी Birthday to you. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
खूप छान वाटतंय. आता ते 50 वर्षाच्या झाल्या. रेखाताई सुतार आमच्या नणंद लागतात आणि यांच्या सगळ्या बहिणी आहेत या. मी वहिनी त्यांची लागते आणि मस्तच खूप छान आहे. सगळ्यांनी मिळून त्यांचा वाढदिवस साजरा केला. खूप आनंदाची गोष्ट आहे. खूप मस्त वाटतं.
म्हणजे मठामध्ये हा वाढदिवस साजरा होतो याचा आम्हाला खूप आनंद आहे.
मठामध्ये एवढा याच्यामध्ये मस्त आनंद झाला.
खूप आनंद वाटला मठात येऊन आम्हाला.
मस्त, छान वाटलं.
या सगळ्या बहिणी आहेत.
आम्ही बहिणी आहोत सगळ्या, आत्याच्या, मामा मावशीच्या मुली सगळ्या.
आज रेखा सुतारला म्हणजे माझ्या बायकोला 50 वर्षे पूर्ण झाली. फार आनंद झाला आणि 32 वर्षाचा सहवास, 50 वर्षात जर 35 वर्ष काढले तर 52 वर्ष आयुष्य त्याने माझ्या संगतीत काढला आणि मला भरभरून असा साथ दिलेली आहे. त्यामुळे 50व्या वाढदिवसाच्या तिला लाख लाख शुभेच्छा.
माझा 50वा वाढदिवस आहे, त्याच्याबद्दल माझ्या बहिणी मला खूप खूप शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या आहेत. माझे नातेवाईक आलेले आहेत, माझे कुटुंबीय आलेले आहेत, स्वामी समर्थ मठातले सर्व सेवेकरी आणि सगळे मंडळी आलेले आहेत, ट्रस्टी आलेले आहेत. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
श्री स्वामी समर्थ. आज आमच्या श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्ट जुईनगरच्या खजिनदार सौ रेखा संतोष सुतार यांचा 50वा वाढदिवस या ठिकाणी आम्ही सर्व सेवेकरी ट्रस्टी मोठ्या उत्साहाने साजरा करत आहे. त्यांच्या या वाढदिवसासाठी त्यांचे सगळे सोयरे, नातेवाईक आणि त्याचबरोबर त्यांच्या मैत्रिणी या ठिकाणी मोठ्या उत्साहाने जमलेल्या आहेत. वहिनींना वाढदिवसाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा तर आहेच, त्याचबरोबर श्री स्वामी समर्थांच्या कृपेने या ठिकाणी प्रत्येक गुरुवारी महाप्रसादाचं नियोजन असतं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महिला मंडळ प्रत्येक गुरुवारी संपूर्ण महाप्रसादाचं नियोजन शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या पूर्ण करत असतात. असं त्यांच्याकडे त्यांचं नेतृत्व, दातृत्व अशा गुण असलेल्या आमच्या वहिनींचा आज हा 50वा वाढदिवस आहे. सर्व आमचे स्वामी सेवेकरी, आमचे मित्र, त्यांना आम्ही अगदी प्रेमाने वहिनीसाहेब म्हणून या ठिकाणी आवर्जून त्यांचा उल्लेख करत असतो आणि आज त्यांचा 50वा वाढदिवस या आपल्या स्वामी समर्थ सेवा ट्रस्टमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. पुनश्च त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा.
आमच्या स्वामी समर्थ मठाचे माननीय अध्यक्ष संतोष सुतार साहेब यांच्या सुविद्य पत्नी सौ रेखाताई सुतार यांचा आज 50वा वाढदिवस आहे. त्याबद्दल त्यांना स्वामीमय हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभू दे, दीर्घायुष्य लाभू दे, निरोगी आणि सुखी सहजीवनाच्या त्यांना पूर्ण खूप खूप शुभेच्छा.
आमच्या रेखा वहिनी खूप छान आहेत, स्वभावाला पण प्रेमळ आहेत. त्यांना 50व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
त्या संतोष सुतार दादांच्या सुविद्य पत्नी सौ रेखाताई या अत्यंत गुणवान अशा आमच्या मैत्रीणच आहेत. आम्ही असं आम्हाला कधी वाटलंच नाही की आम्ही इथे सेवेकरी आहोत. इतके छान वागतात ना इथे. आम्ही इतक्या वर्षापासून दादांनी, वहिनींनी, आमच्या प्रदीप पाटील सरांनी, आमच्या वहिनींनी, पाटील वहिनींनी पण आम्हाला आपलेच इतकं केलं, करून घेतलं ना, आम्ही या मठाचे अविभाज्य घटक झालो आहे. आता आम्ही या परिवाराचे सदस्यच झालो. स्वामींना मी प्रार्थना करते की त्यांचं आयुष्य असंच सुखाने आणि समृद्धी त्यांच्या आयुष्यात भरभराट येऊ दे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.